नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीची, हे बघा ही तर मी मुगाची डाळ, याच्यापासून मी आज तुम्हाला कोफ्ते बनवून दाखवणार आहे. आणि हे जे कोफ्ते आहे हे अतिशय रुचकर होतात, अतिशय खायला हे अतिशय टेस्टी होतात. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते मी तुम्हाला सांगते आहे. तर मी सर्वप्रथम ही मुगाची डाळ 1 तास पाण्यामध्ये भिजत घातली होती. ही जवळजवळ 3 वाट्या मुगाची डाळ आहे. आता आमच्या घरामध्ये जास्त मेंबर्स असल्यामुळे मला ही डाळ जास्त भिजवावी लागली. तेव्हा बघा तुम्ही तुमच्या पद्धतीने भिजवा. तर मी इथं मुगाची डाळ घेतलेली आहे, जवळजवळ 3-3.5 वाट्या ही मुगाची डाळ 1 तास पाण्यामध्ये भिजत घातली. त्यानंतर मी हिला 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीतून इथं निथळत ठेवलेली आहे. त्यानंतर मी या डाळीसाठी मला लागणार आहे कांदे. कांदे मी इथं बारीक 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 चिरून घेतलेले आहे. हे जवळजवळ 6-7 कांदे आहेत. हा आपल्याला एवढा सगळा कांदा याच्यामध्ये लागणार आहे, कारण कांद्यामुळेच या कोफ्त्याला अतिशय टेस्टी अशी चव येते. किती खाऊ आणि किती नाही असं होऊन जाते, त्यामुळे कांदा भरपूर घालायचा असतो याच्यामध्ये. मी इथं 7-8 कांदे घेतलेले आहे, बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर मला इथं वाटणामध्ये लागणार आहे जवळजवळ 1 इंच एवढं मोठं असं आल्याचा तुकडा घेतलेला आहे मी, आलं घेतलेलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे मी, 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कढीपत्त्याची थोडीशी पानं घेतलेली आहे. आता सध्या माझ्याकडे फ्रेश कोथिंबीर नाही आहे, तरी मी हा थोडासा कोथिंबीर यामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला डाळ वाटतानाच याच्यामध्ये जवळजवळ 2 चमचे भरून जिरं घालायचं आहे. ते आपण याच्यामध्ये जिरं घालूया. आणि आता मी ही डाळ ही मिक्सरमधून वाटून घेते आहे. डाळ ही जास्त बारीक वाटायची नाही, जरा ती डाळ जाडसरच वाटल्या गेली पाहिजे. अशी ही डाळ मी आता सर्वप्रथम वाटून घेते. बघा आता मी मिक्सरमधून ही अशा पद्धतीने आपली ही डाळ ही अशी फिरून घेतलेली आहे, म्हणजे वाटून घेतलेली आहे. बघा बारीक नाही आहे, ओबडधोबड अशी म्हणजे जाडसर अशी ही डाळ मी मिक्सरला लावून वाटून घेतलेली आहे. आणि मिक्सरमध्येच मग मी हिरवी मिरची, जिरं, आलं, कोथिंबीर, कढीपत्ता हा सगळा फिरून घेतलेला आहे. आता त्यानंतर हा आपला कांदा आणि थोडीशी हळद यामध्ये मी मिश्रणात घालणार आणि मीठ. आता हे सर्व मी या डाळीमध्ये कालवून घेते.
बघा, आता हे सर्व मिश्रण मी कालवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा आणि इथं हिरवं हिरवं वाटण केलेलं ते वाटण, मीठ आणि हळद असं हे सर्व मिक्स केलेलं आहे. आता आपण याचे कोफ्ते बनवायचे. तर आता कोफ्ते कसे तयार करायचे, तर आपण कढईमध्ये सोडताना आपल्या हे बघा, हा आपला हात आहे, या हातामध्ये हे मिश्रण थोडंसं घ्यायचं, अशा पद्धतीने हे मिश्रण, हे अशा पद्धतीने हे मिश्रण पहिले गोळा करायचं, दाबायचं. त्यानंतर हे आपले समोरचे बोटं असतात त्याच्यावरतीच याला असं थोडं थोडं याला गोल करायचं आणि नंतर अशा पद्धतीने थोडेसे चपटं झालं, एकसारखं चपटं झालं की मग याला असं आपण तेलामध्ये सोडूया. आता आपल्याला हे कोफ्ते तळायचे आहे, त्यासाठी मी इथं गॅस पेटवलेला आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये हे तेल टाकलेलं आहे. आता हे तेल चांगलं तापलं की याला थोडंसं कमी करायचा गॅस आपला आणि त्यानंतर मग आपण हे जे आपले कोफ्ते आहे ते बनवून याच्यामध्ये टाकूया. आता मी इथं या तेलामध्ये हे कोफ्ते बनवून सोडलेले आहे. आता आपण याला मस्तपैकी खरपूस दोन्ही साईडनी तळून घेऊया. चांगले ते ब्राऊन होईपर्यंत त्याला तळून घ्यायचे. त्यानंतर बघा मी दाखवते तुम्हाला कसे दिसतात ते. बघा, आता हे दोन्ही साईडनी कसे गोल्डन ब्राऊन असे झालेले आहेत. आता मी याला या कढईतून काढते आणि तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवते. बघा, आता आपले हे मुगाच्या डाळीचे कोफ्ते खाण्यासाठी तयार झालेले आहे. बघा कसे मस्तपैकी प्लेटमध्ये आता हे खाण्यासाठी आपले तयार. याला मी टोमॅटो केचप बरोबर खायला घेते. तुम्ही मला कमेंट करून सांगा की हे जे मुगाच्या डाळीचे कोफ्ते ते कसे तयार केलेत, मला कमेंट्स करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट बघते आहे.